हरी राक्षसातुर पर्या क्रंदती चालिया रोळी, कपी तुझी युध समेळी मी रांगोळी करीन.
100 तुकडे होऊन खाली पडलं. पडता पडताही म्हणू लागलं. काय म्हणू लागलं? कपी तुझी युधस मेळी करील रांगोळी. आता याचा प्राण जायला लागलाय, तरी पण मंगळे नीट मरत नाही. कसे मरतात सगळ्याला माहिती आहे का पुढे?
ऐसे बोलता राक्षस
भूमी.
भूमी आदळला कर्कश, निदा उठिला बहुवस, पर्वते दणाणिला.
एवढा राक्षस जमिनीवर आदळल्याबरोबर भूकंप झाल्यासारखं झालं. लक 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 पर्वत हादरा बसला, आवाज झाला आणि आवाजामुळे परिणाम काय झाला?
शब्द झाला त्यातून गंधर्व होते निद्रिष्ट, ते उठवोनिया ते सैरा धावत पर्वती.
मारुतीरायानं त्या राक्षसाला मारल्यावर त्याचं शरीर खाली आपटल्यावर ते पर्वत सगळा लक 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 हलला. त्याच्यावर गंधर्व होते किती, तेवढे गंधर्व जागे झाले. आणि जागे होऊन असणारा म्हणले, कोण आलेले, कुठून लई गर्दा कराले, बघाव काय म्हणले बाहेर जाऊन.
लंका उठिला सुंदर जागे झाले सत्वर घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
शस्त्र हस्त्र ज्याचे त्यानं हातामध्ये घेतले आणि सगळे असणाऱ्या पर्वतावर इकडे तिकडे असणार पाहू लागले.
तव देखिला कपी केसरी भवता वेळीला समर्ती वर्ष दासी शस्त्रास्त्री निशी माझी चोरी केली तरसी.
आता सगळे शस्त्रास्त्र असणार हातात घेऊन तेवढ्यामध्ये मारुतीराय दिसले. दिसल्याबरोबर मारुतीराय म्हणाले, मध्यरात्री आलास आणि चोरी करायचा अंदाज दिसाला काय तुला?
तू कोणा कैचा कोण आहेसी मध्ये रात्री कालासी, पर्वती सैरा विचरसी, आज्ञा कोणासी पुसिली.
अरे मध्यरात्री आलास, कोण आहेस, कुठून आलास, आज्ञा कोणाची घेतलास, कस काय आलास, असे विचारू लागले.
निशी मध्यानांधारी तू विचरसी गिरी शिखरी पर्वताकार शरीरी कोण धरे वरी पालिया.
आलास ते आलास, रिकाम्या हाताने आलेला नाही. कोण कुठली बला, अरे हे कोण मारलास, कुठून आमच्या इथे आणून का टाकलास, इथं टाकण्याचं कारण काय, कुठून आणलास आणि नसलेली बला आणि या मध्यरात्री आलास, गुन्हा आलास काय? एक गुन्हा नाही. तो आलास ते आलास, पण मध्यरात्री मारून मुडदा आमच्या इथं आणून टाकलास, कशामुळे टाकलास? अशा पद्धतीनं मारुती रायाला ते 12 घरचे 12 सगळे गंधर्व विचारू लागले.
एक मती पुसता काय धरा बांधा हात पाय, मध्यरात्री विचारत आय, तक रहोय सर्वथा.
धरा बांधा. एक जण तालीमलेकर महाराजासारखं उठलं. अरे म्हणला, काय विचारता? अरे 12 घरचे 12 सगळे म्हणले, अरे काय बोलता तुम्ही? अरे मधी आले, मधी रात्री आले, चोरी करून निघून जायचं बघाले. अरे धरा, हात बांधा, पाय बांधा, बांधून टाका, काय नुसतं विचारता, असं म्हणू लागले आहे.
ऐसा करीती कल्होळ
विनले.
विनले सबमते सकळ, ते देखून गोळांगुळ मधुर बोल बोलत.
सगळे ना असं म्हणत म्हणत असणार सगळ्या गंधर्वांनी मारुतीरायाला वेढा टाकला. आणि वेढा टाकल्याच्या नंतर मारुतीरायानं गोड शब्दामध्ये, मंजूळ स्वरामध्ये त्या गंधर्वाला विनंती करू लागले. काय म्हणतात?
जम्बूद्वीपाचे दक्षिण कोणी किष्किंधासे राजधानी, सुग्रीव राजा चुडामणी तयस्थानी नांदत.
मारुतीरायाने त्यांचा पहिला प्रश्न होता, तू कोठून आलास आणि कोण आहे, कशासाठी आलास? मारुतीरायाने पहिला प्रश्न टाकला, मी जम्बूद्वीपाच्या दक्षिण कोणत्याला किष्किंधा नावाची नगरी आहे, तेथील राजा असणार राजा सुग्रीव चुडामणी आहे. राजा म्हणजे का नुसता चुडामणी राजा आहे. आणि त्या राजाशी आणि भगवान प्रभू रामचंद्राशी मैत्री झाली. पुढची ओळी काय म्हणते ऐका.
त्याची सख्य श्रीरामाशी स्वामी मानी श्रीरामाशी तन्मन अर्पिले भक्ती शिवानराशी अति प्रेम.
त्या रामाचं आणि सुग्रीवाचं सख्यत्व झालं, मैत्री झाली. आणि मैत्री होऊन आता त्यांनी तन मन सर्व काही रामाला अर्पण केलं असं सांगतात.
राम रावणा चरण युद्ध झाले अति दारुण, रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
ज्यावेळेस मारुतीराय सांगतात की बाबा, तुमचं म्हणणं आहे, तू मध्यरात्री कशासाठी आलास, त्याचं कारण सांगत आहे. त्या अयोध्येच्या भगवान प्रभू रामचंद्राचं आणि लंकेच्या राजा रावणाचं घोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये त्या रामाचा भाऊ त्याला असणारा ब्रह्मशक्तीचा गाव रावणाने आणलेला आहे.
वाचवा भया स्वामी दासी नेवालो अवघे दिशी विघ्न न करावे आमासी न म्हणतो मासी मी करीतो.
तुमच्या पाया पडतो, हात जोडतो, मला विघ्न करू नका. त्या लक्ष्मणाला वाचवण्यासाठी.
मला औषधी न्यायची आहे, असे मारुती त्या गंधर्वापुढे हात जोडून मागू लागलेले आहे.
जया येता कपती प्राण सांडील उर्मिलापती, म्हणून औषधी मध्ये रात्री नेऊन तिथी मिया.
तुम्ही म्हणत आहात मध्यरात्री का आलास बाबा? त्या औषधीला वरदान आहे, जर सूर्योदयाच्या अगोदर औषधी नाही नेल्या तर असणार तो लक्ष्मण वाचणार नाही, म्हणून मध्यरात्री आलो मायबाप, मला जाऊ द्या, औषधी घेऊ द्या आणि मला जाऊ द्या. असं म्हणत असताना गंधर्व काय म्हणतात?
सुग्रीव सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर, माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
मज द्यावा. सुग्रीव सहित आम्ही वानर वीर आहोत, मार्ग लवकर द्या, नाहीतर तुमची करील म्हणल्या खीर.
स्वामी कार्य साधिता पूर्ण, सर्वता करू नये विघ्न, पुढे दासी करिता चळण, रघुनंदन शोभेल.
बघा, स्वामींच्या कार्यामध्ये विघ्न आलं तर राग कोणाला येतो? मालकाला राग येतो. कोणाला? आपल्या मरक्या जीवाचा मरका एका वर्षासाठी बांधलेला सालगडी जरी असेल आणि सालगड्याला आता पेरणी कोळपणाचे दिवस आहे आणि जर खाट टाकायचं असेल किंवा फवारणी करायची असेल आणि मालकन गडी संघ चलू लागले आणि सुग्रीव महाराजासारख्यानं म्हणलं, ऐ या ना रामराव, घ्या ना तोटा, खाकी तंबाखू. कोणाला राग येते? मालकाला राग येतोय ना. माझा काम दिलं सोडून बसलाय म्हणजे तंबाखू खात, याला काय हुदा आहे की नाही? गड्याला म्हणते काय ते काही म्हणत नाही. कोणाला म्हणतंय? ज्यानं बोलले त्याला म्हणते, ए तुला काय काम धंदा आहे की नाही? कोण म्हणतंय? इथला मरक्या जीवाचा मरका, आणि ज्याला असणार मरालय त्याचं जर औषधी नाही नेऊन दिल्यावर राग कोणाला येते? माझ्या स्वामी भगवान प्रभू रामचंद्राला राग येईल आणि ते तुमच्यावर रागावतील, म्हणून तुम्ही मला विघ्न करू नका, मला लवकर जाऊ द्या, असे मारुतीराय बोलू लागलेले आहे.
ऐसे बोलता कपी केसरी गंधर्व तर सावले बारी, केवढी राम सुग्रीवाची चोरी, औषधी रात्री नेवा.
बघा बघा म्हणजे काय मोठ्या मोठ्याचं नाव सांगाले आणि औषधी घेऊन जात बघाले. गंधर्व सावध झाले आणि काय बोलू लागले?
सकळ सैन्य सावले बारा वयासीन झाले, गदा परिगती कट भाले, परशु लागते समकाळे.
आता हे सगळे गंधर्व असणार खवताळे आता औषधी न्यायच्यात म्हणल्यावर राखायलाच बसले होते. आता सगळ्यांनी हातामध्ये, कोणाच्या हातात गदा होता, कोणाच्या हातात पट्टीस होता, सगळ्यांनी एकाच वेळेस मारुतीरायावर हल्ला केला. सगळ्यांनी असणार काय केलं, सखारामाची काठी तुकारामाच्यावर, तुकारामाची कोंडीबाच्यावर, एकूण एकाच्यावर ढीग लागला. बोला.
तव पासिला बट तैरा होत गंधर्वाळ धरा, कळावया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
हे एक एक मला म्हणले, तू सरक, माझ्या काठीने येरीत मारतोय आणि मी मारतो, असं म्हणून सगळे वानरावर पुरुषार्थ दाखवण्यासाठी 14,000 गंधर्व सरसावलेले आहे.
गंधर्व विजय 14 सहस्र एकला एक कपिंद्र क्रोधा चढिला तुझर करू संहार आदरीला.
असे दुस्तर असणार गंधर्व मारुतीरायाच्या अंगावर घाव करतात. त्यावेळेस मारुतीराय सुद्धा त्यांचा संहार करण्यासाठी, त्यांना आढव करण्यासाठी, रोखण्यासाठी काय करतात?
रूपे वाढला दारुण रोमे थरकती संपूर्ण भयानक दिसे तीन कपिंद्र जान खवळला.
मारुतीरायाला म्हणले, आता मारुतीराय म्हणले, हिला नमस्कार करून जमत नाही, हिला चमत्कार दाखवावा लागतो. म्हणून मारुतीराय रागात आले. मारुतीरायानं रूप असणार भयंकर असणार धरलेलं आहे. अवाढव्य भीमरूप धारण केलेलं आहे. आणि काय काय केलं ऐका.
एक मुठी गाठे मारिले एक दाता तळी रगडिले उरले ते पुठी बांधिले मग आपटिले कडके.
मारुतीराय म्हणले, हिला जर एका एकानं जर मारायचं म्हणलं तर असणार इथं उजळत. म्हणून मारुतीरायानं काय केलं, सगळ्याला असणार काही हाताने मणक्या खाली, मानक खाली दाबले, होटाळी खाली, काही पायानी पायाखाली दाबले, काही कोपरानी दाबले, काही असणार उरले सुरले सगळे इथले सोडून झोपी गेले तेवढे. शेपटामध्ये कर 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 आवळले, गर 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 फिरवले, जांभूळ बेटावर आपटिले.
एकेची वेळे सत्वर मारिले 14 सहस्र केला श्रीराम नामे पुकार विजय कपिंद्र सोय झाला.
जय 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 श्रीराम अशी पुकार केली आणि 14,000 गंधर्व नेऊन असणारा मोकळे मारुतीराय झाले.
एक ज्याच्या मुखी नामस्मरण विघ्न त्याचे वंदी चरण गळे काळ सोयापन नित्य नमन त्यासी करी.
बघा, ज्याच्या मुखात देवाचं नाव आहे त्याला काय करील? विघ्न बाधा करत नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले काय म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुन्हा असणार नाथ महाराजांनी तेच सांगितले, बाबा काय करा, एका जनार्दनी हरी बोला, फक्त हरी बोलल्याबरोबर सगळं कार्य तुमचं पूर्ण होईल. म्हणून मारुतीरायाच्या मुखात नाम होतं, त्याला विघ्न वंदितो, काळ सुद्धा शरण येतो. अशा परिस्थिती अवस्था सांगू लागली आहे.
ऐसा नामधार कबीर विजय झाला कपिंद्र नामे ग्रजोनी सत्वर आवले भार तसे.
गंधर्व असणार जिंकून मारुतीराय विजयी झाले. भगवंताच्या नामाचा जयघोष केला आणि मारुतीराय असताना औषधी शोधू लागले.
पर्वताचे शिखरा शिखर पाहता औषधी संभार सदा नवती गोचर तेने कपिंद्र खवळला.
मारुतीराय औषधी पाहत होते, पण औषधी गोचर म्हणजे सापडत नव्हत्या. औषधी सापडत नसल्यामुळे मारुतीराय असणार थोडं कसं कसं झालं आहे का?
चाळे मांडिले पर्वताची सोनेले औषधी तेने माझ्या पराक्रमाते सामर्थ्य याचे पाहू
मारुतीराय म्हणतात, या पर्वतानं सुद्धा माझ्यासोबत चाळे मांडलेत, मला औषधी दिसू देत नाही, याला सुद्धा काय करावं लागेल ऐका.
म्हणून एक वळला मानसित औषधी देखिल्या पश्चिमेसी धावून गेला त्या पासी तव पूर्वेसी देखिल्या.
मारुतीराय म्हणले, या पर्वताला सुद्धा आपला हिसका दाखवावा लागेल, याला ओळख नाही, याला असणारा आपली ताकद दाखवावं लागेल. म्हणून मारुतीराय रागात आले आणि मारुतीराय जरासे रागात आल्याबरोबर पर्वताना औषधी थोड्याशा पूर्वेला चमकल्या.
उत्तर दक्षिण समता पर्वत तगत गीत वानर रिजमित झाला तेथ काय येत करावे.
मारुतीराय औषधी म्हणून पूर्वेला गेले की पश्चिमेला औषधी दिसू लागल्या आणि पश्चिमेला गेले की उत्तर दक्षिण अवघ्या दिशेला औषधी दिसू लागल्या. मारुतीरायाला जिथं गेलं तिथं औषधी दिसत नव्हत्या. मग मारुतीराय रागात आले, काय करतात?
औषधी म्हणून धरू जाय तव दांडोरा कैसा गाय ते दांडो ज्ञान की पाय तव ते तेही होय तैसेची.
मारुतीरायना औषधी म्हणून धरायला गेलं की तिथे असणार ढांडोरा म्हणजे वेगळंच काहीतरी असणार पाला हातामध्ये येऊ लागला. मारुतीरायला औषधी सापडत नव्हत्या.
आईसा झाला खेद
नोहे
नवे औषधीचे दर्शन चिंता तुराती उद्विग्न काय आपण तुनत.
मारुतीराय खेद आणि क्षीण झाले. मारुतीराय असणारे एका जागेवर थांबले. मारुतीराय म्हणतात ना, काय करावं? खेद आणि क्षीण पावले, औषधी सापडत नव्हत्या. दुःखी आणि अवस्थेमध्ये मारुतीराय थांबले आणि मारुतीराय स्वतःला स्वतः विचार करू लागले.
आज जितका पुरुषार्थ केला तितका बघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाची.
मारुतीराय म्हणतात, आज जितका पुरुषार्थ केला तितका अवघा वाया गेला. मी जेवढा काही पुरुषार्थ केला तितका वाया गेला.
कपटी राक्षस भेटला, त्याला सुद्धा मारलं, विना कारण झालं. औषधी सापडत नाही, आता मी काय करू असे म्हणतात.
दुष्कर कर्मे केली ती अवघीच वाया गेली, औषधी नेपडी जरी शक्ती झाली तेही व्रता.
जेवढे दुस्तर कर्म केली तेवढी शक्ती अवघी वाया गेली. म्हणले आपण एवढं कार्य करून सुद्धा वाया गेलं, कारण असणार आपलं कार्य सिद्धीला गेलं नाही.
आज जितका पुरुषार्थ केला तितका अवघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाची.
जेवढा पुरुषार्थ केला तेवढा वाया गेला. म्हणले कपटी राक्षस मारला, तोही वायात गेला. त्याला तरी कुठं सोडलं म्हणले आपण, त्यालाही मारलं, त्यालाही मारून काय फायदा झाला, औषधी सापडत नाही. असे मारुतराय खेद क्षीण झालेले आहे.
दुष्कर कर्मे केली ती अवघीच वाया गेली, औषधी नेपडी तरी शक्ती झाली तेही व्रता.
सगळी शक्ती माझी वृथा गेली, सगळे दुस्तर कर्म केले तेवढे वाया गेले म्हणले.
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीरामचरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ, श्री रघुराव शोभेल.
सुग्रीवाला काय तोंड दाखवू म्हणले, रामाला काय सांगू, अंगदाला काय सांगू, आता कसं त्याच्या समोर जाऊ असे बोलू लागलेले आहे.
मी निजाभिमान केला पाही, औषधी आणि अवघ्याई, श्रीरामान साय काही, अंता सर्व ही घातक.
मारुतीराय म्हणतात एवढं कार्य कशाने वाटोळं झालं? मी भगवान प्रभू रामचंद्रा पुढे म्हणलो होतो दुसऱ्या अध्यायामध्ये, मज सारिका दूत असता स्वामी एवढी कोण चिंता, दुस्तर औषधी समजता सेनार्थता.
जनार्थता आलीन.
असं म्हणल्यामुळं मला अभिमान झाला. त्या रामापुढे तरी कसं जाऊ, रामाला तरी काय म्हणू, औषधी आणतो म्हणलो होतो पण आता औषधी दिसत नाही. त्याची चूक म्हणजे मी माझ्या स्वामी पुढे अभिमान केला, अभिमान केल्यामुळे असणार मला आता औषधी सापडत नाही असे बोलू लागले.
अहंता कर्मसिद्धी नवच्या रूप न घडे तर की त्यांचा सारण भावे लाचे, अंता साठे घातक अंता न साठे तो विकारी अंतने साधन हात होय अंता येसन लाय नित्य होय अंता, अंता नोय चित्त शुद्धी, अंता नोय साधन सिद्धी, अंता नोय सत्व शुद्धी, अंताची शुद्धी घातक.
अहंता असणार घातक आहे. अहंतेनं हे लोकात सुख मिळत नाही, अहंतेनं कुठेही कार्य कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. तिळभर जरी होय अभिमान भेरू तो समान भार देवा.
भारत देवा.
अशा पद्धतीनं अभिमान केलेला कोणाचाही देवापुढे चालत नाही.
ऐकिक सुख नोय देखा तुवा नोय पारंत्रिक, अंता भोगी नर अंता घातक जगा झाली.
नाथराय म्हणतात, बाबा, आतापर्यंत अहंतेनं हे लोकांनाही सुख नाही, एक स्वतःलाही सुख मिळत नाही आणि लोकांनाही सुख मिळू देत नाही. अहंतेमुळं स्वतःचाही फायदा होत नाही आणि दुसऱ्याचाही फायदा होत नाही. हे लोकांना म्हणजे जिवंत असताना सुद्धा अहंता सुख देत नाही आणि अहंतेमुळं मेल्यावर सुद्धा सुख मिळत नाही. नरकात नेऊन अहंता घालती म्हणतात.
ते अंता मी आपण श्रीरामा सम्मुख केली जन, तेने नागवलो संपूर्ण औषधी दर्शन नोहे मज.
ही अहंता मी रामापुढे केली म्हणून मला औषधी सापडत नाही. मारुतीराय म्हणतात, अहंता मी केली हो, मी अभिमान केला म्हणून मला औषधीनं बुडी दिसली, औषधी सापडत नाही, काय करू आता?
म्हणत हनुमान पावर नेने औषधी संभार, इति आणले एकतवार बाले खाईल मरकट.
मारुतीराय म्हणतात, या वनस्पती जेवढ्या आहेत तेवढ्या उपटावं, भारा बांधून रामापुढे जावावं, तर वानर मला हसतील, अरे काय आणलं येड, कशाला गेलं असेल, औषधी सापडत नसल्यावर, कळत नसल्यावर जावा कशाला, असं म्हणतील, माझी उपासना करतील.
काय विचार करू आता, उपडोनी वनस्पती समता, भारा बांधून नेता उपासता होईल.
जर सगळ्या वनस्पती उपटावं, भारा बांधावं, न्यावावं, गेल्याच्या नंतर म्हणतील, अरे याला कळना गेल्यावर काला जावावं. हा, असंच म्हणतात की नाही महाराज? बाजारला जावावं, जे पाहिजे नाही ते आणावं. कसं होतंय? कसं होतंय? सगळे म्हणतात की नाही, काला आणलं हे, काला आणलं हे, काला आणलं. घरचेच म्हणतात, बाहेरचे म्हणत नाही. आणि तेच म्हणतात, काय कळलं गेलं बाजारला काला जावावं. असे सगळे असताना म्हणतात, तशा पद्धतीनं असं मारुतीराय म्हणतात, आपण जर औषधी सगळ्या औषधी म्हणून भारा बांधून न्यावावं, आपलं हास्य होईल, सगळे आपल्याला निंदितील.
धाव पावका श्रीराम माझा अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पाव वेगी.
आता मारुतीने एक विचार केला, आपण औषधी नेऊनही काही चालणार नाही. औषधी म्हणून हे बाकीचा जर पाला जर नेला तर आपल्या उपयोगाचा नाही, म्हणून असणार धाव पावघा रामाचाच धावा केला आणि रामालाच असणार विनंती केली. रामाचा धावा केल्यावर देव किती भक्ताच्या अंतर असतो ऐका पुढे.
मी तुझे निज बाळक ज्ञान मुळाची उत्संक, क्षमा करुणी सकळी कृपावश्यक करी मज.
आता रामा पुढे कोण आहे म्हणजे मारुती, मी तुझा बालक आणि क्षमा करी मज. बालकाशी क्षमा करा रामा, मी तुमचाच बालक आहे. बालक चुकला म्हणून त्याला एवढी शिक्षा देऊ नका रामा, क्षमा करा, असं बोलू लागलेले आहे.
ऐसी उत्कंठित चिंता करिता तया कपिनाथ, श्रीराम आठवला चित बुद्धिदाता निज भक्ता.
बघा, देवाला इतक्या प्रकारचं लहान होऊन असणार देवाला शरण गेल्याबरोबर देव लांब नसतो. बघा, बुद्धीचा दाता ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचा पिता असणार कोण? विष्णू भगवान. त्याने लगेच असणार बुद्धीला चालना दिली. काय चालना दिली आहे का पुढे?
जो काया वाचा मने श्री शरण विगे श्रीरामासी, जनार्थे सोडवी त्यासी राम भक्तासी कृपाळू.
राम भक्ताशी कृपाळू. भगवान प्रभू रामचंद्राकडे शरण गेल्याबरोबर भगवान प्रभू रामचंद्राने किती कृपाळू राम आहे पहा. रामाने बुद्धी दिली. बुद्धी कोणती दिली? बुद्धीला काय चालना दिली ऐका पुढे.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेने होऊनिया प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
कपिनंदन प्रबोधिला. बुद्धीचा दाता असणार कोण आहे? परमात्मा आहे. चित्ताची दैवता नारायण आहे. नारायण म्हणजे भगवान विष्णू आहे. आता बघा, अंतकरणामध्ये बुद्धीची दैवता ब्रह्मदेव आणि अंतकरणातले चित्ताची दैवता नारायण. या चित्तामध्ये एक चिंतन झालं की देवाचं असणार अधिष्ठान, देवाला शरण गेल्यामुळे एक बुद्धी सुचलेली आहे आणि त्या बुद्धीने सुबुद्धी सुचल्यामुळे भगवंताने मारुतीरावर कृपा केली. मारुतीरावर नाही, देवाचं नामस्मरण तुम्ही आम्ही सुद्धा जरी केलं तर देव आपल्यावर कृपा करेल. म्हणून काय करावं लागेल? देवाचं नामस्मरण अंतकरणातून घ्यावं लागेल. आता यापुढे झालेली सेवा भगवान प्रभू रामचंद्राच्या पुढे, मारुतीराच्या पुढे, सर्वांच्या पुढे, सर्व राम भक्ताच्या पुढे समर्पित करून.